नमस्कार मी पंजाब डक आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणून माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे तर पाहू शकता आम्ही देखील फवने चालू केलेले आहेत इकडे ओखर देखील चालू आहे तर राज्यातल्या शेतकऱ्याला रा सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या कारण की राज्यामध्ये आठ तारखेला रात्रीच्याला पाऊस सुरू होईल नऊ ला आणखीन जास्त भागा पड येणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात येतात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो आठ ऑगस्टला आठ ऑगस्ट पर्यंत शेतीचे कामे करून घ्या नऊ ऑगस्टला पाऊस सुरुवात होणार आहे कर्नाटक तेलंगणा सांगली सातारा सोलापूर कोल्हापूर धाराशिव बीड आ, बीड अहिल्यानगर पुणे कोकणपट्टी त्याच्यानंतर परभणी लातूर त्याच्यानंतर नांदेड यवतमाळ त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोली असा म्हणजे नऊ तारखेला या भागात सुरुवात होणार आहे त्याच्यानंतर नऊ दहा अकरा बाराच्या दरम्यान तो पाऊस तुम्हाला सांगतो की आहिल्यानगर शेतकऱ्याचे फोन आले होते की आमच्या अहिल्यानगर मध्ये पाऊस पडले नाही तर अहिल्यानगर भागातल्या संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी तुमच्याकडं मात्र नऊ आठ तारखेपासून ते सोळाच्या दरम्यान तुमच्याकडं म्हणजे राहुरी त्याच्यानंतर राहुरी शिर्डी कोपरगाव राहता संगमनेर म्हणजे शिर्डी सगळीकडं म्हणजे सांगायचं झालं तर श्रीरामपूर अहिल्यानगर आहिल्यानगर भागामध्ये म्हणजे जिल्ह्यामध्ये सगळीकडं नऊ तारखेपासून ते आए, आ, आ, बारा पर्यंत चांगला शेतातून पाणी बाहेर निघणार पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याच्या पिकांना जीवदान ठरणार आहे म्हणून हा अंदाज खास आहिल्याक आहिल्या जिल्ह्यातल्या अहिल्या नगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या धुळे जिल्हा नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिकल्या सिन्नर भागातल्या शेतकऱ्याचे फोन आले होते आमच्याकडे पाऊस येईल का नाही तर त्यांना सांगू इच्छितो तुमच्याकडे देखील नऊ दहा अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्याकडे देखील उत्तर महाराष्ट्राकडे म्हणजे नाशिक जिल्हा नंदुरबार जिल्हा त्याच्यानंतर जळगाव जिल्हा धुळे जिल्हा चाळीसगाव तालुका त्याच्यानंतर कळवण निफाड नाशिक त्याच्यानंतर लासूर या भागामध्ये तुमच्याकडे देखील नऊ ते बाराच्या दरम्यान पाऊस येणार आहे म्हणून तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी त्याच्यानंतर आपण परत काय विदर्भा करू विदर्भाकड विदर्भाकडे देखील मध्ये नऊ तारखेच्या नंतर दहा ते सोळाच्या दरम्यान मध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाकडे चांगला पाऊस येणार आहे आणि सांगायचं झालं तर सुरुवातीला पूर्वकड घेऊ पूर्व कडे सांगायचं झालं तर नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती या भागाकडे तुम्हाला सांगू इच्छितो चौदा ते सोळाच्या दरम्यान तुमच्या भागाकडे चांगला पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे म्हणजे बुलढाणा जिल्हा अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा ह्या पाच जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो की नऊ तारखेपासून ते बारा तारखेच्या दरम्यान म्हणजे वेगवेगळ्या भागात दररोज पावसाची हजेरी लावणार आहे वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे पण पिकाला समाधानकारक असं जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून या लक्षात यायचा त्याच्यानंतर मराठवाड्याकडे मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर ಹಿಂಗೋಲಿ ಜಿಲ್ಲಾ ಜಿಲ್ಲಾ ಧಾರಾಶಿ ಜಿಲ್ಲಾಂತರ ಪರ್ವಣ ಬೀಡ ಜಿಲ್ಲಾ ಜಾಲನಾ ಜಿಲ್ಲಾ ಸಂಭಾಜನಗರ ಭಾಗ ಕಡೆ मग सांगायचं झालं तर तसं ता तर आठ तारखेला रात्रीच्या मध्यरात्रीच्या पाऊस सुरू होईल पण नऊ तारखेपासून चांगला पाऊस येईल म्हणून म्हणतो माझी शेतकऱ्याला तुम्ही काय करा शेतीचे कामे करून घ्या त्याच्यानंतर बुरमपूर म्हणजे मध्य प्रदेश मध्ये बुरमपूर शेतकऱ्यांचे फोन आले होते की आमच्या बुरमपूर मध्य प्रदेश खंडवाकडे पाऊस कधी येईल तर त्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे म्हणजे तेरा चौदा पंधराच्या दरम्यान तुमच्याकडे देखील तेरा चौदा पंधरा ऑगस्टला तुमच्याकडे देखील पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात घ्या त्याच्यानंतर बेळगाव निपाणी बेळगाव निपाणी बेतकेळ या शेतकऱ्याचे फोन आले होते तेलंगणातल्या बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले होते त्यांना सांगू इच्छितो का तेलंगणा आणि कर्नाटक मध्ये मात्र सात तारखेला पाऊस सुरू होणार आहे तेलंगणा आणि कर्नाटक मध्ये सात तारखेला पाऊस सुरू होणार आहे त्याच्यामुळे आठ तारखेला आता तुम्हाला एक सांगतो तेलंगणा आणि कर्नाटकच्या बाजूला त्याच्या लगत असलेले कोणते अक्कोलकोट त्याच्यानंतर जत त्याच्यानंतर इकडं मनसुरी त्याच्यानंतर इकडं उदगीर देगलूर देगलूर उमारगा त्याच्यानंतर तसंच इकडं कंधार त्याच्यानंतर सगरोळी बिलोनी धर्माबाद आदिलाबाद या भागाकडं म्हणजे सात तारखेला संध्याकाळी तिकडे पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात पण राज्यात मात्र सगळीकडे सुरुवात कधी होईल तर नऊ तारखेपासून चांगली सुरुवात होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात याचा अचानक या, या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी माझी सगळ्याला विनंती विजा कडकडत कर असताना झाडाखाली थांबत जाऊ नका झाडावर जास्त विजा पडतात म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा सगळ्या सोबत विजा कडकडायला कर लागला की आपला जो मजूर आहे आपला जो कामगार आहे त्यांना म्हणायचं सरळ जा आणि स्वतःचा जीवाचा आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू देतो की आता सूर्यदर्शन असल्यामुळं तुम्ही काय करा सोयाबीनला देखील फवारणी करून घ्या कापसाला देखील फवारणी करून घ्या उसाला खत घालायचे असले तर ते देखील घालून घ्या त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या उसाव पांढरी मासे आली आहे तर तुम्हाला फवारणी करावी लागेल तर तुम्ही तुमचं फवारणी कशी करायची त्याचं देखील नियोजन करा कारण की राज्यामध्ये परत पुन्हा आठ ऑगस्टच्या आठ ऑगस्टच्या नंतर नऊ ऑगस्ट ते सोळा ऑगस्ट दरम्यान राज्यात पावसाचं वातावरण चांगलं तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात मी म्हणल होत ना जुलैच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जायकवाडी धरण भरल तर बघा तुम्ही हे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जायकवाडी धरण भरलं त्याच्यानंतर आणखीन परत एक सांगू इच्छितो कि या ठिकाणी येलदरी धरण आहे आमच्या परभणी जिल्ह्यातलं येलदरी धरण आणि एक सिद्धेश्वर आहे तर ते देखील पन्नास म्हणजे कमी टक्केवारी तर ह्या ऑगस्टच्या शेवटपर्यंत ते देखील दोन धरण भरणार आहेत म्हणून हे त्या येलदळी ये धरणाच्या लाभ क्षेत्रासाठी आनंदाची बातमी सिद्धेश्वर धरणाच्या लाभ क्षेत्रासाठी आनंदाची बातमी म्हणून हा लक्षात येतात आणि त्याच्यानंतर अहिल्या अहिल्यानगर भागामध्ये पाथर्डी काल खूप शेतकऱ्याचे फोन आले होते आमच्याकडे पाऊस आता येईल का नाही थोडे धन सुकत आहेत हलक्या जमिनीवरले तर पाथर्डी त्याच्यानंतर करंजी घाट सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो बालम टाकलीच्या तिकडल्या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे नऊ अं नऊ तारखेपासून ते सोळा तारखेचा चांगला पाऊस आणि तुमच्या पिकाला जीवदान ठरणारा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला लगेच एकमेश दिला जाईल धन्यवाद